नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक विलक्षण रहस्य डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे गोलंदाज. या कथेचा पुढील भाग 13वा. श्रीकांत गोलंदाजाने त्याला दिलेल्या एका खोलीत एक पुस्तक वाचत बसला होता. तेथे आल्यापासून गोलंदाजानं त्याची फार चांगली व्यवस्था ठेवली होती. त्यामुळे त्याची प्रकृती आता पूर्ववत सुधारली होती. गोलंदाजाने त्याच्याकरता भारी किमतीचे कपडेही आणले होते. गोलंदाज त्याला बाहेरगावी नेण्याची खटपट करत होता. ती वेळ कधी येईल हे नक्की सांगता येत नसल्यामुळे श्रीकांत नेहमीच बाहेर जाण्याच्या तयारीत कपडे चढवून बसत असे. तसाच तो आताही बसला होता. दार उघडून मजुराचा पोशाख असलेले दोन इसम जेव्हा त्याच्यासमोर उभे राहिले तेव्हा त्याला फारसं आश्चर्य वाटलं नाही. त्यानं पुस्तक वाचतानाच विचारलं, काय काम आहे? साहेब, आम्ही एक हडपा दुरुस्तीसाठी घेऊन जाणार आहोत. मोलकरणीने तो या खोलीत आहे तसं आम्हाला सांगितलं. श्रीकांतला त्या बोलण्याचं आश्चर्य वाटलं नाही किंवा संशयही आला नाही. त्यानं तो जुना पेटारा पाहिला होता. तो पुन्हा पुस्तकाकडे नजर वळत म्हणाला, तुम्ही वेगळ्याच खोलीत आलात. तो पेटारा दुसऱ्या खोलीत आहे. त्यानंतर काय घडलं हे मात्र त्याला आठवत नव्हतं. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा कोणीतरी आपल्या मस्तकावर थंड पाण्याचा वर्षाव करत आहे असं त्याला आढळून आलं. त्याने डोळे उघडून बघितले. आपण एका अरुंद लहानशा कोंदट जागेत असून आपण सारखे हलत आहोत असं त्याला दिसलं. आपल्या जवळपास कोणीतरी आहे असं वाटल्यावरून तो म्हणाला, मी जहाजावरती आहे का? तू शुद्धीवर आलास हे बरं झालं. त्याच्याकडे वाकून पाहत एक जण म्हणाला, आता तू स्वस्थ पडून राहा. तुला चांगल्या बिछाण्यावर झोपवलंय. तुझ्या उशाजवळ पाण्याचा तांब्या आहे. जर तू समजूतदारपणे वागलास तर तुला काही त्रास होणार नाही. पण मी जहाजावरती आहे का? श्रीकांतनं पुन्हा विचारलं. तू एका पडावावर आहेस, पण तुला घाबरण्याचं काही कारण नाही. गोलंदाज तुझा शोध करत आहे, पण त्याला तू काही सापडणार नाहीस. गोलंदाजाच्या घरातून आपल्याला पळवण्यात आलंय हे त्यावेळी श्रीकांतच्या लक्षात आलं. त्यानं आपल्या डोक्यावरून हात फिरवला. पाठच्या बाजूला बरंच मोठं टेंगूळ आलं होतं. आपल्याला बेशुद्ध करून त्या पडावावर आणण्यात आलंय हे त्याच्या लक्षात आलं. लवकरच मालक पडावावर येतील, त्याच्याजवळ असलेला माणूस म्हणाला. हा पडाव किनाऱ्यापासून काय फार दूर नाही. श्रीकांत, तुम्ही जर मालक सांगतील तसे वागलात तर तुमची सुटका होईल. तुमच्यासारखा माणूस त्या चोरीच्या भानगडीत कसा अडकला ते काय मला समजत नाही बाबा.
श्रीकांत काही बोलला नाही. त्या खोलीत असलेला इसम तिथून निघून गेला. कुठेतरी दार वाजल्याचा आवाज श्रीकांतनं ऐकला आणि नंतर त्यानं उठून त्या जागेची पाहणी करण्यास सुरुवात केली. तेथे ठेवण्यात आलेल्या घासलेटच्या दिव्याच्या अंधुप्रकाशात त्याला ती जागा अतिशय भयाण वाटत होती. पडावाच्या तळमजल्यावरील सामान ठेवण्याच्या एका खोलीत आपल्याला ठेवण्यात आलंय हे त्यानं ओळखलं. त्या जागेत सूर्यप्रकाश येऊ शकत नव्हता किंवा हवा आत येण्यासाठी काही मार्ग नव्हता. तिथल्या मजबूत दाराच्या फटीतून जी काही थोडीफार हवा येत होती त्यावर त्याला समाधान मानावं लागत होतं. त्याच्या खिशातील सर्व वस्तू काढून घेण्यात आल्या होत्या. त्याला आता सडकून भूक लागली होती. त्यावेळी तिथलं दार उघडलं गेलं आणि बंडोबा आत आला. श्रीकांत, तू मला अतिशय त्रास दिलेला आहेस, बंडोबा म्हणाला. मला जे त्रास देतात त्यांना त्याबद्दल नुकसान भरपाई द्यावी लागते. मी तुझ्याशी बोलायला आलो आहे. तुला बाहेरगावी निघून जायचं आहे ना? श्रीकांतनं त्याला काही उत्तर दिलं नाही. असं वागल्यानं त्याचा काही फायदा होणार नाही, हसून बंडोबा म्हणाला. मी तुला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. या पडावानं तुला दमण येथे नेण्यात येईल आणि तिथून तुला हवं तिथं जाता येईल. पण ही सारी खटपट माझ्याकडून पैसे मिळवण्यासाठीच करत आहेस ना? श्रीकांतनं विचारलं. हा, आता कसा शाण्यासारखा बोललास? आपल्या खिशातून 3 कोरे चेक बाहेर काढत बंडोबा म्हणाला. यापैकी एक 10,000चा, दुसरा 20 आणि तिसरा 30,000चा लिहिलास की तुझं आणि माझं काम होईल. श्रीकांतनं ते चेक हातात घेतले आणि पाहिले. तो तुच्छतेने म्हणाला, बंडोबा, तुझी ही सारी मेहनत फुकट गेली आहे. हे ज्या खात्याचे चेक आहेत त्या खात्यात माझे 100 रुपये पण शिल्लक नाहीत आणि खरे म्हटले तर माझ्या मालकीचे पैसेच कोणत्या बँकेत नाहीत. आहेत तर? बंडोबा म्हणाला. तुझ्या बायकोनं तुझे सर्व पैसे तुला परत दिले आहेत. श्रीकांतला ही बातमी नवीन होती. तो म्हणाला, तुला कोणी सांगितलं हे? हा, तुझ्याच एका खास मित्रानं. कोणी, भद्रेश्वरानं? होय, बंडोबा म्हणाला. भद्रेश्वर फार हुशार माणूस आहे, त्याला सर्व गोष्टी समजतात. पण हे चेक काही चालणार नाहीत, श्रीकांत म्हणाला. बँकेतलं हे खातं मी बंद केलेलं आहे. मग मी तुला दुसरे चेक आणून देतो, बंडोबा म्हणाला. तू फार श्रीमंत माणूस आहेस. तुला मुंबई बाहेर जायचे आहे आणि गोलंदाज काही तुझे ते काम करू शकणार नाही. मी तुझं ते काम करू शकतो आणि त्याबद्दल मला फक्त 1 लाख रुपये हवेत. तुझ्यासारख्याला 1 लाख रुपये म्हणजे काही नाहीत. तू मला तेवढे पैसे दिल्यानंतर माझ्याकडून तुला पुन्हा काही त्रास होणार नाही असं मी लेखी लिहून द्यायला तयार आहे. तुला एकही पैसा मिळणार नाही, श्रीकांत निश्चयी स्वरात म्हणाला. मग तर तुझा विचार बदलेपर्यंत तुला या अंधार कोठडीत उपासमार सहन करावी लागेल. नीट विचार कर, बंडोबा म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो होडीने किनाऱ्यावर आला आणि तिथून सरळ टॅक्सीने भद्रेश्वराच्या घरी गेला. तो तिथे पोहोचला तेव्हा भद्रेश्वर बाहेर जाण्याच्या तयारीत होता आणि तो चांगल्या मनस्थितीत नव्हता. सकाळी तो पत्ता तू मला का पाठवला? थोड्या वेळापूर्वी मी तिथे गेलो होतो, थोडक्यात बचावलो, नाहीतर गोलंदाजाने मला पाहिलं असतं.
तू तिथे कशाला गेला होतास? हसत बंडोबानं विचारलं. श्रीकांतला भेटण्यासाठी, भद्रेश्वर म्हणाला. त्याची माझी भेट झाली असती तर मी त्याच्याकडून बरेच पैसे काढले असते. श्रीकांत कुठे आहे? सिगरेट पेटवत बंडोबा म्हणाला. तो माझ्या ताब्यात आहे. काल रात्री मी पाव हिश्श्यावर समाधान मानत होतो, पण आता मी पाऊण हिस्सा घेणार आहे. मी उदार माणूस असल्यामुळे तुला अद्याप 25% देण्यास तयार आहे. श्रीकांतकडे किती पैसे असतील असा तुझा अंदाज आहे? 50 लाखापेक्षा जास्त असावेत. पण आपल्याकडे पैसे नाहीत असं तो म्हणाला. नाहीत कसे? त्याच्या बायकोने त्याचे सर्व पैसे परत केलेत. तर मग मला 10 कोरे चेक आणून दे, मग मी पुढील व्यवस्था करतो, बंडोबा म्हणाला. भद्रेश्वरानं विचार केला. बंडोबाबरोबर झगडण्यात काही फायदा नव्हता. तेव्हा त्याला तिथंच थांबायला सांगून वसुंधरेला फोन केला. तिच्या मोलकरणीने ती बाहेर गेली असं कळवलं आणि त्याला तीच बातमी हवी होती. वसुंधरेच्या जागेची त्याला खडानखडा माहिती होती. तो टॅक्सीनं वसुंधरेच्या घरी गेला आणि तिच्या मोलकरणीला म्हणाला, हा कुठे आहे तुझी मालकीण? त्या बाहेर गेल्या असं मी तुम्हाला फोनवर नाही का सांगितलं? आणखीन एक तासभर त्या येणार नाहीत. माझी ऐकणं काहीतरी चूक झाली असेल, भद्रेश्वर हसून म्हणाला. मी तुझ्या मालकिणीची वाट पाहतो, असं म्हणून भद्रेश्वर वसुंधरेच्या खोलीत गेला. त्याबद्दल त्या मोलकरणीला काही नवल वाटण्याचं कारण नव्हतं. भद्रेश्वर तेथे नेहमी जात येत असे. आपल्या मालकिणीच्या मनात आता काही बदल झालाय याची त्या मोलकरणीला काही कल्पना नव्हती. 2च मिनिटात भद्रेश्वरानं वसुंधरेचं चेकबुक तिच्या टेबलाच्या खाणातून काढून आपल्या खिशात घातले आणि नंतर आपले दुसरे एक काम आटपून परत येतो असं मोलकरणीला सांगून तो निघून गेला. त्या रात्री बंडोबानं पुन्हा श्रीकांतची भेट घेतली आणि म्हणाला, मी सर्व हिशोब केला, त्यामुळे मला आता रक्कम वाढवावी लागत आहे. ज्या खात्यात तुमची भरपूर रक्कम आहे अशा खात्याचं चेकबुक मी बरोबर आणलंय. तुम्ही त्यातील एक चेक पाडा किंवा 5 फाडा, कुठून तरी मला 5 लाख रुपये मिळतील अशी व्यवस्था करा. श्रीकांतनं त्याच्याकडे बराच वेळ रोखून बघितलं आणि नंतर म्हणाला, 5 लाखाचं एक चेक संशयास्पद होईल. त्या रकमेचे भाग पाडून निरनिराळे चेक मला लिहावे लागतील. हा, तुझे बोलणं हे मला आवडलं बरं का, बंडोबा म्हणाला. तुला काश्मीरला जायचं आहे ना? हो. ती रक्कम माझ्या हाती पडली की त्या क्षणी मी तुला तिथे नेऊन पोहोचवतो. मला त्याबद्दल थोडा विचार करू दे, श्रीकांत म्हणाला. या तुझ्या खुराड्यात माझा जीव गुदमरतोय. मला पडावाच्या जरा वरच्या भागात घेऊन चल. मोठ्या आनंदाने घेऊन जातो, बंडोबा म्हणाला आणि तो त्याला पडावाच्या डेकवर घेऊन गेला. त्यावेळी तिथं कोणीच नव्हतं. श्रीकांतनं सर्वत्र नजर फिरवली आणि जोरानं बंडोबाच्या हनवटीवर ठोसा लगावून त्याला खाली पाडलं आणि त्या क्षणी त्यानं समुद्रात उडी मारली. त्याला फार चांगलं पोहता येत होतं आणि समुद्रही त्यावेळी अनुकूल असल्यामुळे तो झपाट्यानं त्या पडावापासून पोहत दूर गेला. तो पोहत असताना आपल्या रोखानं एक होडी झपाट्यानं येत असलेली त्याला दिसली. प्रथम त्याला बंडोबा आपला पाठलाग करत आहे असं वाटलं, पण नंतर त्यानं त्या होडीवरील माणसाला ओळखलं. तो कुरळ्या होता.
कामाठीपुऱ्यातील कृष्णाबाईच्या घरात राहत असताना या कुरळ्याबरोबर त्याची गाठ पडली होती. कुरळ्या सातपुतेच्या टोळीतला म्हणजे बंडोबाच्या विरुद्ध टोळीतला इसम आहे त्याला माहीत होतं. कुरळ्याने त्याला आपल्या होडीत घेतले, पण त्याला ओळखलं नाही. तो म्हणाला, मी त्या बंडोबाच्या पडावावर नजर ठेवली होती. तू त्या पडावावरून उडी मारलीस, त्या अर्थी तू त्या बंडोबाचा मित्र नाहीस, म्हणून मी तुला मदत करत आहे. श्रीकांत काहीच बोलला नाही. ती होडी किनाऱ्याला लागल्यानंतर कुरळ्याही त्याच्याबरोबर चालू लागला आणि म्हणाला, तुझ्याकडे पैसे असतीलच. श्रीकांत आपले खिसे तपापले आणि म्हणाले, त्या बदमाशांनी माझ्या खिशातल्या सर्व वस्तू काढून घेतल्या आहेत. कुराळ्याची निराशा झाली. तो म्हणाला, 5-10 रुपये मिळतील या आशेनं मी तुला मदत केली. तू राहतो कुठं? मी कुठे राहतो हेच आता मला आठवत नाही, श्रीकांत म्हणाला. तर तू माझ्या घरी चल, मी इथून जवळच राहतो. तुला असा भिजलेला पाहिलास तर पोलीस पकडतील. कुरळ्याने त्याला जवळच असलेल्या एका झोपडीकडे नेले आणि तो म्हणाला, तू आपले कपडे बदल, तुझे कपडे वाळेपर्यंत मी तुला माझ्याजवळचे देतो. कुरळ्याने त्याला एक फाटका शर्ट आणि अनेक ठिकाणी फाटलेली एक पॅन्ट दिली. नंतर तो श्रीकांतचे सर्व भिजलेले कपडे आणि बूट घेऊन सुकवण्यासाठी बाहेर निघून गेला. ती जागा अतिशय घाणेरडी होती, पण श्रीकांत थकलेला असल्यामुळे तिथल्या जमिनीवर त्यानं अंग टाकलं. आपला डोळा कधी लागला ते त्याला समजलं नाही. तो जेव्हा जागा झाला तेव्हा स्वच्छ सूर्यप्रकाश पडला होता. तो त्या झोपडीतून बाहेर पडला तेव्हा त्याला समोरून एक बाई येताना दिसली. तो तिला म्हणाला, बाई, माझे कपडे अद्याप वाळले की नाही? कपडे? ती बाई संशयाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, आणि तुझ्या अंगावर माझ्या नवऱ्याचे कपडे कसे काय आले? तू माझ्या झोपडीत काय करत होतास? मी आणि माझे यजमान गिरणीत रात्रपाळीवर होतो, म्हणून तू माझ्या झोपडीत शिरलास वाटतं. कुरळ्याने आपल्याला फसवलं हे श्रीकांतच्या लक्षात आलं. तो तिथून निघून जाऊ लागताच बाईनं चोर चोर म्हणून ओरडण्यास सुरुवात केली. आजूबाजूच्या झोपडीतील लोक बाहेर पडत आहे असं पाहून श्रीकांत धावू लागला. तोच शिपायाच्या रूपानं त्याचं दैव आडवं आलं. शिपायानं त्याला पकडलं आणि जवळच्या पोलीस चौकीत नेऊन एका कोठडीत बंद करून ठेवलं. खरं पाहिलं तर ती गोष्ट श्रीकांतच्या पथ्यावर पडली होती. बंडोबाची टोळी त्याचा तपास करत होती. जर तो त्याला पोलीस चौकीत अडकून पडला नसता तर बंडोबाच्या हाती सापडला असता. श्रीकांतला बंडोबानं पळवलं असावं असा गोलंदाजाने तर्क केला होता, पण त्यात भद्रेश्वराचाही हात असावा अशी जी कल्पना होती ती चुकीची होती. त्यानं प्रथम बंडोबाचा शोध घेतला, पण तो कुठे बाहेरगावी निघून गेला हे त्याला सांगण्यात आलं. त्यानंतर त्यानं भद्रेश्वरच्या घरावर नजर ठेवली. भद्रेश्वर आणि त्याचा नोकर कल्लू हे दोघे निरनिराळ्या कामासाठी त्या घरातून बाहेर पडलेले पाहताच गोलंदाजानं तिथं प्रवेश केला. भद्रेश्वराच्या दाराचं कुलूप उघडणं गोलंदाजाला कठीण नव्हतं. 15 मिनिटाच्या आत त्यानं दारच नव्हे तर भद्रेश्वरची तिजोरी पण उघडली होती.
तिजोरी उघडण्यापूर्वी त्या घरात श्रीकांतला लपवून ठेवले नाही याबद्दल त्याने आपली खात्री करून घेतली. भद्रेश्वरच्या तिजोरीतील गुप्तखणाची त्याला माहिती होती. काही वर्षापूर्वी त्या दोघांनी एकाच प्रकारच्या तिजोऱ्या विकत घेतल्या होत्या. त्या गुप्तखणात त्याला एक लाकडी पेटी सापडली. त्या पेटीत कित्येक कागद होते. त्या कागदात भद्रेश्वरानं फसवलेल्या आपल्या बायकोची पत्र त्याला वाचायला मिळाली. त्याशिवाय त्या पेटीत भद्रेश्वर 7 वर्ष तुरुंगात जाऊ शकेल इतका लेखी पुरावा होता. गोलंदाजाला हसू आलं. स्वतःला अतिशय धूर्त समजणाऱ्या भद्रेश्वरानं आपल्या विरुद्धचा तो सारा पुरावा तिजोरीत घालून ठेवला होता. त्या कागदात त्याला एक लहानसं चिठोरं मिळालं. ज्या प्रकारच्या कागदाच्या तुकड्यावर वैशाखनं आपले अखेरचे पत्र लिहिले होते तशाच प्रकारचा तो एक कागदाचा तुकडा होता. त्यावरील हस्ताक्षरही वैशाखचेच होते. गोलंदाजाने तो मजकूर वाचला. श्रीकांतच्या नावाचा तो खोटा चेक मी भद्रेश्वरच्या सल्ल्यामुळे वटवला. त्यानं मला जुगाराचं व्यसन लावलं. तो मजकूर वाचताच विलक्षण तेजानं गोलंदाजाचे डोळे चकाकू लागले. त्याला वैशाखचं ते पत्र आठवलं. वैशाखनं एकंदर 4 चिठोऱ्यावर आपलं पत्र लिहिलं होतं. त्यातील एक भद्रेश्वरने लपवून ठेवला होता आणि त्यामुळे वसुंधरेचं मत श्रीकांतबद्दल कलुषित झालं होतं. तोही कागदाचा तुकडा जर वसुंधरेला मिळाला असता तर वैशाखच्या पत्रात काही निराळा मजकूर वसुंधरेला वाचायला मिळाला असता. ते वैशाखचे पूर्ण पत्र गोलंदाजाच्या नजरेसमोर दिसत होते. प्रिय वसुंधरे, कित्येक महिने मी जुगारात मोठमोठ्या रकमा हरत होतो. शेअर बाजारातील प्रत्येक सट्टा माझ्यावर उलटला. आजच मी श्रीकांतच्या बँकेतून बरीच मोठी रक्कम काढून एका सट्ट्यात गुंतवली आणि हरलो. श्रीकांतच्या नावाचा जो खोटा चेक मी भद्रेश्वरच्या सल्ल्यामुळे वटवला त्यानं मला जुगाराचं व्यसन लावलं. त्यानं वेळोवेळी मला खोटा सल्ला देऊन फसवलाय. पैसा हा त्याचा परमेश्वर आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस. माझ्या सर्व नाशाला आणि मृत्यूला तोच जबाबदार आहे. ईश्वर तुला सुखी ठेव. वैशाख. गोलंदाजाने तो कागदाचा तुकडा आपल्या खिशात ठेवला. आपल्या बायकोची पत्र सिगरेटच्या लायटरनी जाळून टाकली आणि भद्रेश्वर विरुद्ध इतर सर्व पुरावा कागदात गुंडाळून त्यानं आपल्या दुसऱ्या खिशात घातला आणि तिथल्या सर्व वस्तू जागच्या जागी ठेवून भद्रेश्वराला आपल्या गैरहजेरीत तिथं कोणी आल्याबद्दल संशय येणार नाही अशी व्यवस्था करून तो तिथून बाहेर पडला.